नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सर्वात अगोदर बघितलं या ठिकाणी कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये मात्र तुम्हाला भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता असेल. जास्त पाऊस तुम्हाला मराठवाड्यामध्ये आज पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये अकलूज असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बीड, अहमदनगर, नांदेड भागाला, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार या भागामध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता असेल. धुळे, साक्री, नंदुरबार, शिर शिरूर, परोला या भागामध्ये चाळीसगावचा भाग असेल, सिल्लोड असेल, जळगाव असेल, नंदुरबारचा काही भाग असेल या भागामध्ये मात्र तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर जालनाचा भाग असेल, पैठणमध्ये मात्र मुसळधार पावसाची शक्यता असेल. माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. भाग बदलत तुम्हाला काही ठिकठिकाणी तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. चिखली असेल, खामगाव असेल, अकोला, वाशिम, करं करंजा, पुसद, यवतमाळ या भागामध्ये, अमरावती, अकोट, आर्वी, अचलपूर या भागामध्ये, कोंडली असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, उमरेड असेल, मकोना असेल, वाणी असेल, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर देसाईगंज असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. येत्या काही तासामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. रात्री बारापर्यंत हा पाऊस असेल आणि बाराच्या नंतरचा हवामान अंदाज तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.